तास लागले फक्त अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास करायला. अर्ध्याच साईजचा वड्याच्या त्या आतमध्ये आलो एवढं, परत बाहेर जाऊया. म्हणजे ऑलमोस्ट ऐंशी टक्के ट्रेन इथेच खाली झाली. बिना चटणी बिना मिरची पण एकदम आपल्याला काहीच दिसत नाही बाहेरचं. कोकण रेल्वेचं तिकीट कन्फर्म भेटणं म्हणजे काय, परत बोललीच मॅडम. सकाळचे फक्त सव्वा पाच वाजले. हाय नमस्कार, मी अशोक तुमचं सगळ्यांना स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. आज तुमचं एकदम सकाळी सकाळी स्वागत आहे. म्हणजे सकाळचे फक्त सव्वा पाच वाजले आणि सव्वा पाच वाजता मी ठाणे स्टेशनवरून तुमचं स्वागत करतोय. मी बघितलंच की आपण आता आपल्या कळव्यावरून ठाण्यापर्यंत आलो ते ठाणे महानगरपालिकेच्या बसने, म्हणजे टी एम सीने. आणि थंडी मला वाटायला बरीच असेल सकाळी पाच वाजता, पण जरासुद्धा थंडी नाही. मला अशी अपेक्षा होती की मस्तपैकी थंडी द्यायला लागेल किंवा मी काय घातलं नाही स्वेटर वगैरे, बघितलं नॉर्मल आलं आहे तर मला वाटतं थंडी लागेल, पण एवढं बसमध्ये असून पण विंडोच्या बाजूला असून पण बिलकुल थंडी नव्हती, म्हणजे थंडीच नाही आहे. आता बघू गावाला आपल्याला थंडी भेटते की नाही ते, ते पण आपल्याला जरा एन्जॉय करता येईल.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली लोकल पाच वाजून वीस मिनिटांनी खोपोलीला
थंडी तिथे भेटते तर बरं होईल. तर आज आपण चाललो आहे ते गावी, माझ्या नाही अक्षताच्या गावी चाललो आहे. आणि हे पहिल्यांदा होत असेल
two two one seven seven down Mumbai Varanasi
आणि असं पहिल्यांदाच होत असेल की मी एकटाच चाललो आहे गावाला, अक्षता नाही माझ्याबरोबर, मी अक्षताच्याच गावाला चाललो आहे आणि काहीतरी काम आहे त्यासाठी मी चाललो आहे. दोन दिवसाची ट्रिप आहे आपली आणि या मॅडम अशा बोलतच राहणार आहेत कारण आपण ठाणा स्टेशनवरती आहोत, त्यामुळे या अनाउन्समेंट चालूच राहणार आहेत.
पाच वाजून चौदा मिनिटांनी धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे. पाच
तर आता मी आहे ठाणा स्टेशनच्या सात नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती. इथे आपली जनशता परत बोललीच मॅडम.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल पाच वाजून
आणि आपला जो प्रवास आहे ठाणा ते कणकवली तो आहे जनशताब्दी ट्रेनने.
एक लोकल
आणि पहिल्यांदा असं झालं की मला जनशताब्दी ट्रेनची तिकीट ना एकदम कन्फर्म भेटली, जायची पण आणि यायची पण.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
आणि खूप आनंद आहे कारण कन्फर्म तिकीट असले की टेन्शन नसतं ना.
चौबीस
तर नेहमी आम्हाला वेटिंग आणि अशाच तिकिटी काढायला लागतात किंवा तात्काळमध्ये काढायला लागतात, पण मला दहा दिवसापूर्वी तिकीट काढून एकदम कन्फर्म तिकीट मिळाली, त्यामुळे जरा मस्तपैकी आरामात बसून प्रवास आहे आपला.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
तर आता मी आहे सात नंबर प्लॅटफॉर्मवरती, इथे लागणार जनशताब्दी ट्रेन आणि पाच नंबरवर लागणार आहे कोकणात सुरू झालेली वंदे भारत ट्रेन. वंदे भारत ट्रेनचं टायमिंग आहे पाच चोपन्नचं, जनशताब्दीचं टाईम आहे ते पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाचं, प्लॅटफॉर्म नंबर सातवरती. तर अजून काय कोचेस वगैरे लागले नाहीत. आपला डी नाईन डबा आहे, तुम्ही विचारलं तर इंजिनपासून दुसरा डबा असणार आहे.
पर आलेली गाडी two two one seven seven down Mumbai Varanasi Mahanagari Express via
तर बघू आता कोचेस लागले की मागे पुढे करावं लागतं आहे की दुसरा डबा येणार आहे ते माहीत नाही. तर ठीक आहे, आता आपला प्रवास असणार आहे तो ठाणे ते कणकवली.
आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक पाँच पर आई हुई गाड़ी two two one seven seven down Mumbai क्रमांक पाँच पर आई हुई गाड़ी two two one seven seven down Mumbai Varanasi Mahanagari Express via Prayagraj है.
मस्तपैकी मी तर enjoy करणार आहे प्रवास, तुम्ही पण एन्जॉय करा. आणि आत्ता बोर्डवरती आपली गाडीचा नंबर लागलेला आहे आणि आपला डब्बा कुठे आहे ते पण आपल्याला समजलेलं आहे. आपण उभे आहोत तिथे डी नाईन येणार आहे आणि एक डब्बा पुढे डी सॉरी आपण उभे आहोत तिथे डी एट येणार आहे आणि एक डब्बा पुढे डी नाईन येणार आहे. थोडे डबे मागे पुढे होतातच, डब्या क्रमांकाप्रमाणे काही तिथे तिथे येत नाहीत, जरा मागे पुढे होतात. आता साडेपाच वाजलेत, अजून पंधरा मिनटं ट्रेन यायला.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल पाच वाजून नऊ मिनिटांनी
साडेपाच वाजलेत आणि पंधरा मिनटं आणि अंधार आहे अजून पाठीमागे. आणि आपल्या मागे येते ती वाशी पनवेलवाली ट्रेन, जी ठाण्यावर रिटर्न जाणार आहे. ठाणा वाशी पनवेल कुठली माहीत नाही, पण तोच ट्रॅक आहे हा, म्हणजे तिचा हा लास्ट स्टॉप आहे ठाण्यासाठीचा. आणि ठीक आहे, आता आपला सध्या तरी अंधार आहे, अजून उजेड काय झालेला नाही, त्यामुळे उजेड मला वाटतं पनवेल नंतरच होईल. बघूयात आपला कसा प्रवास होतो ते, कारण मी तर एन्जॉय करणार आहे प्रवास.
Mumbai Varanasi Mahanagari express via
तर माझ्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
platform क्रमांक पाच प्रवाशांना विनंती आहे, अत्यंत धोकादायक आहे.
आणि जनशताब्दी ट्रेनने खूप दिवसांनी चाललो असं वाटतंय मला. मागच्या वर्षी गेलेलो चोरवण्याला आणि तेव्हा पण आमचं तिकीट वेटिंग होतं आणि लास्ट क्षणी कन्फर्म झालं होता, फ्लॅट निघाला तेव्हा.
आपला प्रवास सुखाचा होवो हीच आमची शुभेच्छा. Two two one seven seven
पण यावेळेला पहिल्यापासूनच कन्फर्म आहे. आनंद दिसतोय का चेहऱ्यावरती? कोकण रेल्वेचं ticket confirm भेटणं म्हणजे काय खायचं काम आहे का?
platform क्रमांक आठ
ते पण सीझन नसताना, काही मधला वार असताना पण तिकीट कन्फर्म मिळत नाही कोकण रेल्वेची. शोकांतिका आहे, पण ठीक आहे, मला मिळालं आहे, माझ्या चेहऱ्यावरती आनंद आहे पूर्णपणे. तर ठीक आहे, चला आता ट्रेन आली की ट्रेनमध्ये जाऊ आणि मग पुढचा प्रवास एन्जॉय करू. तर आत्ताच अनाउन्समेंट झाली आहे, आपली ट्रेन पाच वाजून एकावन्न मिनिटांनी म्हणजे एक सहा मिनटं लेट प्लॅटफॉर्म नंबर सातवरती येणार आहे आणि पाच वाजून बावन्न मिनिटांनी वंदे भारत प्लॅटफॉर्म नंबर पाचवरती येणार आहे. आता माहीत नाही दोन्हीपैकी कुठली ट्रेन पहिली येणार आणि पहिली जाणार आहे ते आता आपल्याला कळलंच आहे. फक्त एक पाच सात मिनिटंच बाकी आहेत. आत्ताच आपल्या ट्रेनची अनाउन्समेंट झाली की आता आपली ट्रेन येते आहे.
वन सोळा one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express.
डब्यांची सी डब्यांची काय स्थिती वगैरे सर्व सांगितलं आहे. आणि गर्दी बघा, सर्व गर्दी दिसते ती जनशताब्दीची आहे.
इस गाड़ी में डिब्बों की स्थिति इंजन से इस प्रकार है.
आणि मधला वार आहे, गुरुवार आहे आणि सीझन तर नाही, तरी पण बघा लोकांची गर्दी.
आर आर एन पहला, डी टेन दूसरा, डी नाइन तीसरा, डी एट चौथा, डी सेवन पांचवा, डी सिक्स छठवां, डी फाइव सातवां, डी फोर आठवां, डी थ्री नौवां, डी टू दसवां.
कोकण रेल्वेची जनशताब्दी कायम फुल, जशी कोकण कन्या कायम फुल तशी जनशताब्दी पण कायम फुल आहे. बघा गर्दी बघा. आणि आपला डबा इथेच येणार आहे डी नाईन.
One two zero five one down one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express आहे प्लॅटफॉर्म क्रमांक सात.
आपल्याला आता सीट भेटली आपली सेवन्टी वन नंबर. आणि आपण निघता निघता तर ठाण्यावरून आपली ट्रेन निघाली जनशताब्दी आणि आपण निघतानाच आपल्या नंतर आली आहे वंदे भारत ट्रेन त्या पाच नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती. तुम्ही जस्ट स्लाइटली बघितली असेल. ट्रेन ऑलमोस्ट पंधरा मिनटं लेट आहे. आता सहा वाजले, सहा वाजता निघाले ठाणा स्टेशनवरनं.
तर आता आपली ट्रेन पोहोचली ती पनवेल स्टेशनला आणि सहा वाजून पंचवीस मिनिटाचं याचं टायमिंग होतं आणि आता ती पोहोचली ती सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी, म्हणजे ऑलमोस्ट अर्धा तास लेट पोहोचली इकडे. आणि वंदे भारत ट्रेन जी आपल्याला ठाणा स्टेशनला दिसलेली, म्हणजे आपली ट्रेन निघता निघता ती ठाणा स्टेशनला पोहोचली होती, ती ट्रेन आपल्याला दिव्यालाच क्रॉस करून पुढे आलेली आहे. आणि आता पनवेलला पण नाही, ती पनवेलवरनं पण निघून गेली आहे. म्हणजे ती ट्रेन बरीच पुढे जाणार आहे आता. आणि जनशताब्दीला अर्धा तास उशीर आता पनवेल स्टेशन परतच झालेला आहे. आता माहीत नाही अजून पुढे किती उशीर होईल ते आणि चिपळूणपर्यंत किती वेळ लागणार आहे माहीत नाही. आणि मला वाटतं पटकन ही ट्रेन निघणार आहे, कारण सिग्नल रेडी आहे आपलं, लगेच ट्रेन निघेल आपली. आणि आता जरा थंडी जाणवायला लागली आहे बऱ्यापैकी, म्हणजे ठीकठाक थंडी जाणवायला लागली. आणि आता मी बघत होतो ना, म्हणजे थोडासा अंधारच होता, त्यामुळे मला काय कॅमेऱ्यात दाखवण्यात नाही आला, पण धुकं खूप आहे. आता पुढे किती धुकं भेटेल माहीत नाही, कारण आता आपण निवांत आराम करणार आहोत, झोपणार आहोत. सकाळी चार वाजता उठलोय आपण ही ट्रेन पकडण्याच्या ठाण्यावरनं, त्यामुळे चिपळूणला ही ट्रेन पोहोचणार आहे साडेनऊ पर्यंत. म्हणजे आणि मला वाटतं आता आपली ट्रेन निघाली आहे, भोंगा तर वाजलाय. चला आता डायरेक्ट चिपळूणला ही ट्रेन थांबणार आहे. इथला पुढचा स्टॉप आहे चिपळूण स्टेशन. तुम्ही बघताय बाहेर एवढं धुकं आहे ना की आपल्याला काहीच दिसत नाही बाहेरचं, एकदम म्हणजे एक शंभर मीटरच्या अंतरावरचं पण काही दिसत नाही. शंभर तर खूप बोललो मी, पन्नास मीटरच्या अंतरावरचं पण दिसत नाही. त्यामुळे मे बी ट्रेन आपल्या स्लो स्लोच जातील आता आणि लेटच होणार आहे ट्रेन कणकवलीला पोहोचेपर्यंत, कारण पनवेलला जसं मी तुम्हाला सांगितलं आता ऑलरेडी लेट आहे आणि माहीत नाही तर चिपळूणला किती वाजता पोहोचते, तेवढा थोडा तिथे आपल्याला थोडाफार अंदाज येईल की आपली ट्रेन कणकवलीला किती लेट पोहोचणार आहे. ती लेट पोहोचणार आहे मात्र कन्फर्म आहे.
शिरा उपमा पोहा जैसलमेर, शिरा उपमा, शिरा उपमा पोहा व्यंकटेश जैसलमेर.
तर आत्ता आपली ट्रेन पोहोचलेली चिपळूणला आणि सकाळचे दहा वाजलेत, म्हणजे एक तीस चाळीस मिनटं ट्रेन उशिरा पोहोचलेली आहे चिपळूणला. आणि बरीच लोकं उतरलेत खाली, कारण तीस चाळीस टक्के ट्रेन तर चिपळूणलाच खाली झालेली आहे. बरीच लोकं उतरलेत खाली. इकडचा वडापाव फेमस असं मी ऐकलंय चिपळूणचा, त्यामुळे बघतो त्या वडापाव मिळतो का चिपळूणचा. आता चिपळूण नंतर ट्रेन फास्ट जाईल होप सो, त्याच्यानंतर डायरेक्ट रत्नागिरी स्टेशन लागेल. आणि मध्ये धुकं भरपूरच होतं, तुम्ही बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये, थोडं थोडंसं आपण शूट केलं आणि काही दिसत नव्हतं पलीकडचं, एवढं धुकं होतं आणि वातावरण पण एकदम थंड होतं. पण आता दहा वाजलेत, धुकं तर गायब झालंय सर्व, ऊन पडलं आता मस्तपैकी आणि वातावरण मात्र एक नंबर आहे, छानच वातावरण आहे आणि मस्त वाटतंय. आणि मी मस्त एक जरा डुलकी काढली एक दीड तास.
बघा आत्ता वाजलेत अकरा वाजून नऊ मिनटं आणि आपली ट्रेन पोचली ती रत्नागिरीला आणि दहा चोपन्नचा टायमिंग आहे, म्हणजे एक सहा आणि नऊ पंधरा मिनटं लेट फक्त ट्रेन आहे. म्हणजे बराच टाईम तिने कव्हर केला आहे. चिपळूणला एक तास लेट होती ट्रेन आणि आता रत्नागिरीला येईपर्यंत तिने बराच टाईम कव्हर करून फक्त पंधरा मिनटं लेट आहे. त्यामुळे आता होपसो की आपण कणकवलीला साडेबारापर्यंत पोचू, कारण इथून एक सव्वा तास लागतो फक्त जायला. आणि रत्नागिरीचा पण वडापाव फेमस आहे असं मी ऐकलं आहे. आता चिपळूणचा पण फेमस होता, मग मी चिपळूणला ऑलरेडी मस्तपैकी नाश्ता केला आहे, वडापाव खाल्ला आहे, कारण सकाळी फक्त चहा पिऊन आलो होतो आणि दोन बिस्किटं खाऊन, त्यामुळे जाम भूक लागली होती. आणि मग चिपळूणचा वडापाव फेमस असा ऐकला तर मी खाल्ला आणि मस्तच होता वडापाव चिपळूणचा, प्रश्नच नाही, एकदम भारी वडापाव होता, बिना चटणी बिना मिरची पण एकदम भारी लागला तो. आणि रत्नागिरीचा पण फेमस मी असं ऐकलं. तर जे कोणी आपला व्हिडिओ बघत असतील आणि त्यांनी चिपळूणचा आणि रत्नागिरीचा वडापाव टेस्ट केला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की कुठला वडापाव चांगला आहे ते. चला सिग्नल लगेच निघाला आहे, त्यामुळे आपली ट्रेन आता लगेच निघते. आणि आता आपण पोहोचलो होतो कणकवली स्टेशनला. दुपारचे बारा वाजून चाळीस मिनटं झाले आहेत आणि ऑलमोस्ट चाळीस मिनटं लेटच झाली ही ट्रेन यायला इकडे. पण चिपळूणला एक तास उशिरा होती. रत्नागिरीला कव्हर केलं होतं टायमिंग, पण त्यानंतर परत कणकवलीला पोहोचेपर्यंत उशीरच झालेला आहे. पण आता आपल्याला म्हणजे कणकवली स्टेशनला तर पोहोचलो आहे आपण, पण आता आपल्याला जायचं आहे जांभवड्याला. त्यासाठी दोन पर्याय आहेत, एक तर एस टी महामंडळ किंवा दुसरा ट्रॅक्स. पण या दोन्हीसाठी आपल्याला जायला लागेल ते कणकवलीच्या एस टी स्टँडला. आणि त्यासाठी आता माझ्याकडे सामान आहे, हे बघा इकडे सामान आहे, नाहीतर मी चालत पण गेलो असतो कणकवली स्टँडपर्यंत. पण आता आपल्याला खालून रिक्षा पकडावी लागेल, रिक्षा पकडून आपल्याला जायचं आहे ते कणकवली स्टँडला. चला तर मग आता थांबूया नको, आपली ट्रेन तर निघाली आहे बघा पाठीमागे ट्रेन तर निघाली आणि बरीच लोकं इथे उतरलेत कणकवलीला. म्हणजे ऑलमोस्ट ऐंशी टक्के ट्रेन इथेच खाली झाली आहे कणकवलीला. ट्रेन निघाली मडगावकडे. चला मग आपण पण निघूया आता आपल्या रिक्षा स्टँडकडे कणकवली स्टेशनच्या.
आणि आता मला कणकवली स्टेशनवरनं एस टी स्टँडसाठी रिक्षा भेटलेली आहे, वीस रुपये सीट. आणि कणकवली स्टेशन तुम्ही बघितलं आता पुरा चेहरा मोहराच बदललेला आहे पूर्ण त्याचा. म्हणजे मी मे महिन्यात आलो तेव्हा वेगळंच होतं काहीतरी, आता सर्व झाडं वगैरे सर्व तुटलेली आहेत बाहेर असलेली स्टेशनच्या बाहेरची, एकदमच वेगळं वाटत होतं. चला आता आपण एस टी स्टँडला पोहोचूया. आता मला वाटत नाही घोडक्याची एस टी मला भेटणार आहे, मे बी आता मला ट्रॅक्स बघावी लागेल. आता मी आहे कणकवली एस टी स्टँडवरती आणि बघा हे आपल्या समोर आहे ते कणकवलीचं एस टी स्टँड. आणि गर्दी बघा किती आहे लोकांची, बरीच गर्दी आहे. आणि इथे आताच मी चौकशी केली, आपल्या घोडग्यासाठी तीन वाजल्याशिवाय कुठली गाडी नाही, त्यामुळे आता आपल्याला दुसरा पर्याय वापरायला लागेल, आपल्याला ट्रॅक्स पकडावी लागेल जी बरोबर समोरच्या साईडला लागते, अपोजिट साईडला. तर चला आता इथे आतमध्ये आलो एवढं, परत बाहेर जाऊया. आणि ट्रॅक्स तर आपल्याला भेटली आहे घोडग्याची, पण तीनच सीट आहेत. आणि कमीत कमी किती सीट लागतात हो याला? किती सीट भरायला पाहिजे? दहा सीट भरल्याशिवाय निघत नाही ना. बघा दहा सीट भरल्याशिवाय ट्रॅक्स पण निघणार नाही. सध्या तीनच सीट झाल्यात मला पकडून, तर माहीत नाही किती वेळ लागेल ते. तीन वाजता एस टी आहे, त्याच्या मे बी अगोदरच निघेल कदाचित ती. तर त्याला ट्रॅक्स तर भेटली आहे. आणि ही कुठे लागते माहिती हे बघा समोर हॉटेल लक्ष्मी हा दिसतोय तुम्हाला, तो मुंबई गोवा हायवे कणकवलीच्या वरून गेलेला हा ब्रिज फ्लायओव्हर, त्याच्या पलीकडे एस टी स्टँड तुम्हाला आवाज येत असेल. आणि त्याच्या ह्या साईडला अपोजिट साईडला आहे लक्ष्मी हॉटेल, इथेच लागतात आपल्या घोडगे जांभवड्याच्या ट्रॅक्स. आणि आता भूक पण लागली आहे मजबूत, तर विचार चाललाय काहीतरी पेटपूजा करूया, बघूया पटकन काय मिळतं ते. ट्रॅक्स भरायला जरा वेळ आहे, चारच जण आहेत, आता अजून दोन वाढले म्हणजे आम्ही पाच जण झालो, पण अजून पाच जण भरल्याशिवाय ट्रॅक्स निघणार नाही, म्हणून जरा पेटपूजा करायला लागलो कारण भूक लागली. आणि काय खायला लागलो बघा, हे बघा वडे, हा बघा केवढा मोठा वडा आहे बघा, ठीक आहे. बघा हे पंधरा रुपये वडापाव आहे, वड्याची साईज बरीच मोठी आहे, वास पण मस्त येतोय. पंधरा रुपये वडापाव आहे. बघा इथे पूजा हॉटेलमध्ये मी आता वडापाव घेतलाय, वड्याची साईज तुम्ही बघितली बरोबर एस टी स्टँडच्या समोरच आहे कणकवलीला. वडा बघा केवढा मोठा आहे, बरं त्या मानाने पाव अर्ध्याच साईजचा वड्याच्या, म्हणजे पाव खूप छोटा आहे पण वडा खूप मोठा आहे हे बघा. पण ठीक आहे, वड्याचा वास एकदम भारी येतोय, तर खाऊन तुम्हाला सांगतो कसा लागतो ते. हे वडापाव मी आत्ताच टेस्ट केला, एक नंबर आहे वड्याची टेस्ट, भारीच आहे. त्याला कधी आलं तर इथे खायलाच पाहिजे.
चला आता या वडापाव संपवतो, तो पण होप की ट्रॅक्स भरेल. शेवटी अर्धा तास वेट केल्यानंतर आम्ही कणकवलीवरून निघालोय. गाडी काय पूर्ण भरलीच नाही अजून, एक दोन सीट कमीच आहे, तरी पण आता अर्धा तास वेट करून आम्ही निघालो कणकवलीवरनं. तर चला आता मला वाटतं एक पाऊण तास लागेल जांभवड्याला पोचायला. ऑलमोस्ट एक पस्तीस झालेत, म्हणजे सव्वा दोनपर्यंत अंदाज आहे पोचू आम्ही जांभवड्याला. तर अशा प्रकारे मी पोचलो आहे आपल्या घरी. हे बघा पाठीमागे आपलं घर आहे, मागे कोकणचं आपलं सिरीज होती ना, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलंच असेल. आणि अडीच वाजले, म्हणजे साडेबाराला आपण कणकवलीला उतरलो, त्यानंतर आपल्याला दोन तास लागले फक्त अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास करायला, जो मॅक्झिमम चाळीस ते पंचेचाळीस मिनिटामध्ये होतो, पण ट्रॅक्स भरायलाच एक तास गेला. म्हणजे जोपर्यंत दहा बारा जण येत नाही तोपर्यंत ट्रॅक्सवाले काय ट्रॅक्स काढत नाही. आणि तीन वाजता एस टी होती, ती चार वाजता पोचली असती. पण ठीक आहे, चला जे पण होतं ते प्रवास एकदम मस्त झाला. जनशताब्दीपेक्षा फास्ट मला वाटतं वंदे भारत सोडली तर बाकी कुठली ट्रेन येत नाही, त्यामुळे एकदम सकाळी पाच वाजता आपण घर सोडलं होतं आणि अडीच वाजता आपण निवांतपणे आपल्या दुसऱ्या घरी पोचलो आहे गावाला, जांभवड्याला. तर ठीक आहे मित्रांनो, आता गावाला काय एक्सप्लोर करता ते बघू आपण, दोन दिवस आहोत तिथे आपण, पण मला वाटत नाही काय कामातनं वेळ मिळेल असा, तरी पण जसा वेळ मिळेल तसा आपण काहीतरी एक्सप्लोर करायचा नक्की प्रयत्न करू. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा आपला ट्रॅव्हल ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.